नंदुरबारमध्ये आदिवासींच्या मोर्चाला हिंसक वळण, आरटीओ कार्यालयात तोडफोड आणि जाळपोळ. जयेश वळवी हत्येप्रकरणी कठोर कारवाईच्या मागणीसाठी नंदुरबारमध्ये काढलेल्या आदिवासींच्या मोर्चाला आज अधिकच हिंसक वळण लागले. जिल्हाधिकारी कार्यालयात गाड्यांची तोडफोड केल्यानंतर आंदोलकांनी थेट आरटीओ विभागाच्या कार्यालयात घुसून वाहनांची तोडफोड आणि जाळपोळ केली. या हिंसक आंदोलनात काही पोलीस कर्मचारी जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनांमुळे शहरात मोठा तणाव निर्माण झाला असून प्रशासनाकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. दरम्यान, पोलीस दलाकडून नागरिकांना कुठलाही अनुचित प्रकार घडवून आणू नये, शांतता राखावी असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. सध्या शहरात तणावपूर्ण शांतता आहे, मात्र घटनांमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून प्रशासन व नागरिक मोठ्या प्रतीक्षेत आहेत. सलाउद्दीन लोहार, नंदुरबार, न्यूज 24.
सर, काय परिस्थिती, कशामुळे सगळं झालंय आणि काय काय सगळं परिस्थिती आहे?
नमस्कार. काही दिवसापूर्वी एक आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता. त्या मर्डरच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही समाज आदिवासी संघटनांनी केलेला होता. त्या मोर्चामध्ये जे काही काही चार्जडअप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी निवेदन दिल्यानंतर जे शासकीय कार्यालयाचे परमायसेसमधली जे काही गाडी होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांनासुद्धा आता डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनांनी त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आत्तासुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्याला हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची कोणी कृती करू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
सर, किती जखमी आहे सगळ्या घटनेमध्ये?
धन्यवाद. आत्ता सांगणं थोडंसं कठीण आहे, कारण वेगवेगळे जवळपास 15 ते 20 हजारचा मॉब होता आणि त्याच्यामध्ये काही असामाजिक तत्व होते. आता त्याच्यामध्ये एक स्टॉक रिव्ह्यू घेऊन आम्ही आपल्याला सांगू.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.